एकदम सोप्या पद्धतीने सोयाबीन वड्याची कुरकुरीत मंचुरियन रेसिपी. ह्या रेसिपीची एकदम सोपी पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. लगेचच तुम्ही करून बघताल. ही रेसिपी माझ्या इथं सर्वांना आवडते, मला खात्री आहे तुम्हाला पण आवडेल. नमस्कार बाळांनो, मी आपली मावशी. माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपले मनापासून स्वागत करीत आहे. आज मी नवीन रेसिपी घेऊन आले, सर्वांना आवडणारी व एकदम सोपी सोयाबीन वड्याची कुरकुरीत मंचुरियनची रेसिपी. इथं मी 50 ग्रॅम सोयाबीनचे वडे घेतलेले आहे. इथे मी मोठ्या आकाराचे सोयाबीन वडे घेतलेले आहे. सोयाबीन मध्ये दोन प्रकारचे वडे असते, एक छोट्या आकाराचे, एक मोठ्या आकाराचे. इथे मी मोठ्या आकाराचे वडे घेतलेले आहे. यामध्ये असं भरपूर पाणी टाकून छान असं भिजून घेऊया. जर तुमच्याकडे टाइम नसेल तर यामध्ये तुम्ही गरम पाणी सुद्धा टाकू शकता. यामध्ये 1 चमचा मीठ टाकून याला 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवूया. 15 मिनिटं झालेले आहेत. हे बघा, आपले वडे मस्तपैकी भिजलेत. आता यामधला आपण शिल्लकचं पूर्ण पाणी पिळून घेऊ. जेवढा आपण पाणी पिळून काढतो तेवढा आपल्याला तळताना वेळ नाही लागणार. तर आता यामधलं पूर्ण पाणी पिळून घेतलेलं आहे. आता यासाठी जे मिश्रण आहे ते कोटिंग करण्यासाठी तयार करून घेऊया. इथं मी छोटस भांड घेतलेलं आहे, त्यामध्ये मोजून अर्धी वाटी दही टाकून घेऊया. दही आंबट किंवा ताजं कसंही घेऊ शकता. दह्यामधल्या ज्या गाठी आहेत त्या चमच्यानं अशा बारीक मिक्स करून घेऊ. आता यामध्ये घरातले काही मसाले टाकून घेऊया. त्यातच मी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलेला आहे. लगेच त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. त्याचसोबत त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरा पावडर टाकून घेऊया. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर आणि 1 चमचा अद्रक लसूणचा पेस्ट टाकून घेऊया. थोडंसं मीठ टाकून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये शिल्लकचं पाणी टाकायची गरज नाही, एवढ्याच मिश्रणामध्ये चांगल्या वड्या मिक्स होत्यात. आता जे पिळून घेतलेले सोयाबीनचे वडे आहेत ते याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. हे जे मिश्रण आहे ते आपल्याला 10 मिनिटं मुरवत ठेवायचं आहे. त्या अगोदर कुरकुरीत होण्यासाठी आपण याच्यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकूया. तर बऱ्याच जणांना याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर जमत नसेल तर तुम्ही मैदा पण टाकू शकता. कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा यापैकी दोन्ही वापरायचं नसेल तर तुम्ही बेसन पीठ किंवा पोह्याचं पीठ पण टाकू शकता. त्यामुळे जे आपले सोयाबीन वडे आहेत ते कुरकुरीत तयार होतील. आता हे आपण 10 मिनिटांसाठी झाकून साईडला ठेवून देऊ. आता इथे 10 मिनिटं झालेले आहेत. आपले मसाले सोयाबीन वड्याला चांगले मिक्स झालेले आहेत. अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. लगेचच हे वडे आपण तेलामध्ये तळून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. तेल आपल्याला जास्त कडकडीत ठेवायचं नाही, नाहीतर आपल्या वड्याचा वरून कलर बदलेल आणि मधातून नरम राहतील. त्यासाठी कडकडीत नाही, मध्यम जाळ ठेवून आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. 3 ते 4 मिनिटांमध्ये आपल्या वड्या चांगल्या कुरकुरीत तळून होत्या. तेलाचे थोडेसे बुडबुडे कमी झाले की आपण याला पलटून घेऊया, जास्त घाई करायची नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता आपले सोयाबीन वड्याचे मंचुरियन बनवून तयार झालेले आहे. आता याला प्लेटमध्ये काढून घेते. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होते. अजून चटपटीत होण्यासाठी याच्यावरून तुम्ही सॉस पण टाकू शकता.
मी बनवलेली मंचुरियनची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.